कोरेगावच्या चौथाई प्रभागातील अंगणवाड्यांचा चेहरा मोहरा बदलणार प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी दिला नवीन पत्रा राजकारणाबरोबरच समाजकारणामध्ये अग्रेसर असलेले कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी चौथाई परिसरातील अंगणवाड्यांचा गायापालट करण्याचा निर्धार केला आहे भर पावसात गळक्या इमारतीमध्ये धडे गिरवणाऱ्या विद्यार्थ्यांना आता भरभक्कम छत उपलब्ध होणार आहे मंगळवारी दुपारी दोन वाजता बर्गे यांनी अंगणवाडीसाठी नवीन पत्रा उपलब्ध करून दिला आहे मातोश्री स्वर्गीय सिंधुदाई फत्तेसिंह बर्गे यांच्या स्मरणार्थ सोमवारी राजभाऊ बर्गे यांनी शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा क्रमांक दोनमध्ये मध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण केले होते त्याची माहिती समजल्यानंतर अंगणवाडी सेविकांनी चौथाई परिसरातील अंगणवाड्यांच्या दुरावस्थेबाबत माहिती दिली राजाभाऊ बर्गे यांनी शाणाचाही विलंब न लावता अंगणवाडी परिसराची पाहणी केली आणि तातडीने पत्रा लोखंड व अन्य दुरुस्तीचे साहित्य दिले बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या ठेकेदार व कामगाराला बोलावून घेत तातडीने बुधवारी सकाळपासून काम सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले राजभाऊ बर्गे यांच्यासह माजी नगरसेवक सचिनभैया बर्गे सोनेरी ग्रुपचे संस्थापक संतोष नलावडे निशांतदादा माने विकास वेल्हाळ अमोल शिंदे जितेंद्र बर्गे गणेश बर्गे व बापू जगताप यांच्या उपस्थितीमध्ये अंगणवाडी सेविकांकडे पत्रा व दुरुस्तीचे साहित्य सुपूर्द करण्यात आले राजभाऊ बर्गे यांनी सांगितले की शालेय जीवनाचा श्रीगणेशा हा अंगणवाडीपासून होतो लहान मुले बाराखडी गिरवत असताना त्यांना चांगली इमारत असावी चांगले छत असावे इमारती बोलक्या असाव्यात यासाठी नेहमीच पुढाकार घेऊन अंगणवाडी परिसराची वेळोवेळी दुरुस्ती आणि रंगरंगोटी केली आहे यावेळी अंगणवाडी सेविकांनी माहिती दिल्यानंतर तातडीने आपण पाहणी केली असून तेथे आवश्यक आहे तेथे नवीन पत्रे बसवले जाणार आहेत आर सी सी कॉन्क्रीट लोड्याचे काम केले जाणार असून स्वयंपाकगृह आणि स्वच्छता गृहाच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येणार आहे आमदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली यापूर्वी देखील स्मार्ट अंगणवाडीसाठी मदत केली असून लवकरच विद्युतीकरणाचे काम हाती घेण्यात येणार आहे असल्याचे त्यांनी सांगितले सचिन भैया बर्गे यांनी सांगितले की प्रभाग क्रमांक नऊ मध्ये येत असलेल्या चौथाही विभागातील चारही अंगणवाड्यांच्या भौतिक विकासामध्ये राजाभाऊ हो बर्गे यांनी पहिल्यापासून योगदान दिले आहे नगरपंचायतीच्या माध्यमातून आम्ही सोयीसुविधा उपलब्ध करून देत आहे लवकरच या परिसराचा कायापालट केला जाणार असून शहरातील आदर्श अंगणवाडी परिसर म्हणून हा परिसर ओळखला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला संतोष नलावडे यांनी आजवर अंगणवाडी परिसराच्या विकासासाठी राजाभाऊ बर्गे यांनी दिलेल्या योगदानाची माहिती नागरिक आणि पालकांना दिली अंगणवाडी सेविका उमा सोमनाथ चिंके पंकजा धैर्यशील बर्गे व जयश्री तिवाटणे यांनी आभार मानले ह्या ज्या अंगणवाडी आहेत की आमच्या चिंकेताई असतील बर्गेवही असतील किंवा असतील त्यांच्या ज्या मागण्या होत्या की गळत आहे किंवा टॉयलेटचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे लाईटचा प्रश्न आहे तर त्यांनी राजाभवनपूर सांगितल्यानंतर राजाभवनच्या मातोश्री सुजुताई बर्गे यांच्या स्मृतीनिमित्त भाऊंनी लगेच दखल घेतली तात्काळ पत्रा जाळी जे काही अंगणवाड्यांचा असेल तो प्रश्न मार्ग लावलेला आहे आम्ही तर टॉयलेट वगैरेची पण सगळं व्यवस्था करतो आहे आणि ह्यांचा लाईटीचा मागणी अर्ज यांनी नगरपंचायतीकडे केला की लाईटीची व्यवस्था चार अंगणवाड्यांना करून देतो आणि वतीनं जे काही लागेल ते सहकार्य या अंगणवाड्यांना इथून पुढे राहील अंगणवाडी क्रमांक एकशे बारा मला बै पहिल्यापासून खूप मदत आहे त्यांच्या आईच्या स्मरणात पहिल्या वर्षीसुद्धा त्यांनी मला पूर्ण अंगणवाडी माझ्या आईचं करून दिली आणि आत्ता पण त्यांनी त्यांच्या याच्या मार्फत त्यांनी पूर्ण माझ्या बदलणं पत्रा मुलांना पण सोय नाही खूप गळते तरी त्यांनी तो विचार केला त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभारी नमस्ते मी पंकजा दयजी बैठकी अंगणवाडी फॅमलचा एकशे सहा कोयगाव चौथाई येथील सेविका असून येथील नगर पंचायतीचे कायमच आम्हाला सहकार्य आलेले आहे लायचा पाण्याचा टॉयलेट बाथरूम अशा सगळ्यांचा प्रयत्न माहिती लावलेला आहे त्याबद्दल ते सर्व पदाधिकाऱ्यांचे नगरपंचायतीचे आभार मंत्री त्याच्या भाऊ बैठकी आणि आमदार महेश दादा शिंदे चार मंच यांचे कायमच आम्हाला सांगायला मिळाले खरूप आभारी